Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
सचिन जाधव यांच्या राजकीय सुडापोटी दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घ्यावा. शिवसेनेचे जामखेड तालुका प्रमुख कैलास माने यांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर दाखल केलेला गुन्हा राजकीय सुडापोटी दाखल करण्यात आलाय, असा आरोप जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आलाय. सदर मागणीचे निवेदन जामखेड शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने यांनी दिले. काही राजकीय लोकांच्या सांगण्यावरून आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे मोठे षडयंत्र करण्यात आले आहे. तरी दाखल केलेल्या गुन्ह्याची सखोल चौकशी करून गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी जामखेड येथील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मी प्राध्यापक कैलास विलास माने, शिवसेना तालुका प्रमुख जामखेड. आमच्या पक्षाचे शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय सचिन जाधव यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मी या ठिकाणी विनंती करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जामखेड तालुक्यातून सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. सचिन जाधव यांचा नगर शहरामध्ये राजकीय वाढता प्रभाव पाहता या महिलेने कुणाच्या तरी सांगण्यावरून या ठिकाणी एकोणतीस तारखेला सचिन जाधव यांच्यावर अत्याचाराचा गुन्हा हा दाखल केलेला आहे. परंतु आमची कार्यकर्त्यांची अशी विनंती आहे की सचिन भाऊ जाधव हे अतिशय राजकीय, सामाजिक, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे, परंतु राजकीय सुडापोटी त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी ह्या गुन्ह्यामागे आमच्या पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे. शेवटी ही न्यायालयीन लढाई आहे, आम्ही तरी न्यायालयीन लढाई लढणारच आहोत, परंतु पोलीस प्रशासनाने या गुन्ह्याचा चांगल्या पद्धतीने तपास करून या गुन्ह्यापाठीमागं त्या महिलेला कोणी या पाठीमागं हा गुन्हा नोंद करण्यासाठी कोणी प्रोत्साहन दिलेलं आहे याचा तपास करणं हे अतिशय गरजेचं आहे आणि या महिलेचा बोलवता धनी कोण आहे याचा तपास पोलीस यंत्रणेने करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
मी संतोष हरिश्चंद्र वाळुंजकर, अहमदनगर जिल्हा उपप्रमुख शिवसेना. आज आमचे अहमदनगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय सचिनभाऊ जाधव यांच्यावर जो एका तथाकथित महिलेनं जो काही हा गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्यामागं निश्चितच काहीतरी राजकीय षडयंत्र आहे याचा सर्वांना वास येतच आहे. परंतु आजच्या या परिस्थितीत हनीट्रॅपसारखे अनेक गुन्हे होत असताना, जाळ्यात ओढले जात असताना तरीही सचिन भाऊवर कुठलाही विचार न करता किंवा कुठली चौकशी न करता डायरेक्ट गुन्हा नोंद होतो, याची खऱ्या अर्थानं खंत वाटते. तसं पाहिलं तर पोलीस प्रशासनावर आमचा पूर्ण विश्वास आहे. येणाऱ्या काळात आम्ही न्यायालयीन लढाई लढणारच आहोत, त्यामध्ये सर्व काही निष्पन्न होणारच आहे. परंतु तरीही माननीय जिल्हाध्यक्षांना जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की या गुन्ह्यामागे नक्की कुणाचा हात आहे किंवा हा गुन्हा खऱ्या अर्थानं त्याची चौकशी व्हावी आणि त्या चौकशीत काय निष्पन्न होते ते सखोल चौकशी करून या सन्माननीय आमचे नेते सचिन भाऊवर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्याची पूर्ण चौकशी व्हावी आणि त्या चौकशी अंती तो जो गुन्हा दाखल केलेला आहे तो निश्चित मागे घेण्यात यावा ही आमची मागणी आहे आणि ती मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हा पोलीस अधिकारी अधीक्षकांना दिलेली आहे.
राजकीय षडयंत्र म्हणता, कोण वाटतं याच्या पाठीमागं?
आता तसं पाहता जर बघितलं तर येणार इथून पाठीमागच्या काळात किंवा येणाऱ्या आत्ताच्या तीन चार चार पाच महिन्यात, पाच सहा महिन्यात किंवा वर्षभरात सचिन भाऊंचा जो कार्यक्रमाचा ओघ, तो झंझावात, येणाऱ्या वाढता जो त्यांचा प्रभाव आहे ह्याच्या पाठीमागे आता अनेक लोक आहेत. निश्चित हाच एक विरोधक असा आम्हाला त्याचं नाव घेता येणार नाही. खऱ्या अर्थानं आजच्या मी ज्या ज्या वेळेस नगरला येतो त्या त्यावेळेस शेकडो महिलांचा त्या ठिकाणी राबता असतो. मग ते आरोग्य कार्ड असतील काय कुणाचे इतर पोलीस स्टेशनचे काम असतील, जिल्हा परिषदेचे काम असतील, या कामासाठी निश्चित महिलांचा भरपूर ओघ आहे. मग एकाच महिलेवर तो विषय का होतो निश्चित, आणि ते तेही त्या स्थानिकच्या महिलावर. म्हणून मला एक असं म्हणायचं की हा जो गुन्हा आहे त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यानंतर तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु झाला तर त्याची चौकशी व्हावी आणि हा गुन्हा मागे घेण्यात यावा. आणि जर हा निश्चितच चुकीच्या पद्धतीने गुन्हा असेल तर आम्ही या ठिकाणी शिवसेना स्टाईलला आंदोलन करणार आहोत, हे आम्ही या ठिकाणी नमूद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.